जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेची स्थायी समितीची सभा दुपारी 2 वाजेची सभेची वेळ असल्यानंतरही तब्बल सभा 1 तास उशिराने 3 वाजेला जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक यांच्या उपस्थितीत सुरू करण्यात आली. सभेच्या सुरू झाल्यानंतर अर्धा तासांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष या सभेस उपस्थित झाल्यात. आज झालेल्या जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या सभेत फक्त 3 स्थायी समिती सदस्य यांच्यासह व्यासपीठावर अध्यक्ष, उपाध्यक्षसह सभापती या सभेस उपस्थित होते. आजच्या स्थायी समितीच्या सभेत कोट्यवधी खर्च करूनही कुपोषित बालकांचे वजन वाढत नाही, असा आरोप स्थायी सभेत स्थायी समिती सदस्य राया मावची यांनी आरोग्य यंत्रणेवर केला. तसेच बांधकाम, आरोग्य, शिक्षण विभागाच्या कामांवर देखील ताशेरे ओढले. नंदुरबार जिल्ह्यात कुपोषणाचे प्रमाण कागदोपत्री कमी झाल्याचे दर्शविले जात असले तरी कुपोषणावर कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करण्यात येत असताना कुपोषित बालकांचे वजन वाढत कसे नाही, असा प्रश्न जिल्हा परिषदेचे स्थायी समिती सदस्य राया मावची यांनी उपस्थित करत कुपोषित बालकांची तपासणी तज्ज्ञ बालरोग तज्ज्ञांकडूनच करण्यात यावी, अशी मागणी स्थायी समिती सभेत करण्यात आली. यावेळी ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत कामे न करता बिले काढण्यात आल्याचाही आरोप सदस्यांकडून करण्यात आला. नंदुरबार जिल्हा परिषदेची स्थायी समिती सभा अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी उपाध्यक्ष सुहास नाईक, सभापती गणेश पराडके, हेमलता शितोळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पांडुरंग कोल्हे तर सदस्य विजय पराडके, राया मावची, अक्षय रावल व विभागप्रमुख उपस्थित होते. याप्रसंगी सदस्य राया मावची यांनी कोट्यवधी रुपयांच्या योजना राबवून देखील कुपोषित बालकांचे वजन वाढत नसल्याने नाराजी व्यक्त केली. तसेच बालके कुपोषित होणार नाहीत याकडे संबंधित विभागाने लक्ष देण्याचे सांगितले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी सांगितले की, जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात व एचएस केंद्रात बालरोग तज्ज्ञांकडून कुपोषित बालकांवर उपचार करण्यात येत असतात. मात्र जिल्ह्यात बालरोग तज्ज्ञ कमी असल्याने अडचणी निर्माण होतात. काही दिवसात आरोग्य विभागाला बालरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ व रेडिओलॉजिस्ट उपलब्ध होणार आहेत. याबाबत डॉक्टरांच्या संघटनेशी चर्चा झाल्याचे सांगितले. अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित म्हणाल्या की, जिल्ह्यासाठी स्पेशालिस्ट डॉक्टर उपलब्ध होत नाहीत. शासनातर्फे देण्यात येणारे वेतन कमी असल्यामुळे डॉक्टर काम करण्यास तयार नाहीत. त्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत असल्याचे सांगितले. खांडबारा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची व कर्मचारी निवासस्थानावर लाखो रुपयांचा खर्च जात आहे. वास्तवात या इमारती जुन्या व जीर्ण झाल्या असून येथे अनेकांनी अतिक्रमण करून येथील खोल्या भाडे तत्वावर दिल्या आहेत, असे असताना त्यावर शासनातर्फे खर्च का केला जात आहे, याची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. यावर उपाध्यक्ष सुहास नाईक यांनी सदर बाब गंभीर असून येत्या सर्वसाधारण सभेआधी माहिती सादर करण्याच्या सूचना केल्या. सदस्य विजय पराडके यांनी धडगाव तालुक्यातील खुंटामोडी प्रकल्पांतर्गत मुंदलवड येथे अंगणवाडी इमारत मंजूर नसल्याने बालकांची अंगणवाडी सुमारे 25 वर्षांपासून खाजगी जागेत भरवली जात असल्याचे निदर्शनास आणून दिले. दरम्यान शिक्षण विभागातील एक भामरे नामक कंत्राटी कर्मचारी धडगाव गट शिक्षण अधिकाऱ्यांचा अधिकाराचा उपयोग करत असल्याची माहिती देखील सभागृहात देण्यात आली. यावर शिक्षणाधिकारी वंदना वळवी यांनी या प्रकाराची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले. तसेच पराडके यांनी धडगाव येथे जिल्हा परिषद शाळेत 1100 विद्यार्थी आहेत, या ठिकाणी नवीन इमारत शाळेसाठी मंजूर करून द्यावी, तसेच पोषण आहाराचे धान्य ठेवण्यासाठीही स्टोर रूम बांधण्यात यावे, अशी मागणी केली. ऐश्वर्य रावल यांनी नवीन मंजूर झालेले प्राथमिक आरोग्य केंद्र हे फॅब्रिकेटेड स्वरूपात होणार आहेत का, याबाबत विचारले असता अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी सांगितले की फॅब्रिकेटेडसाठी पत्र आले होते, मात्र जिल्ह्याची भौगोलिक रचना पाहता फॅब्रिकेटेड आरोग्य केंद्र योग्य नसल्याने त्यास नकार दिला असल्याचे सांगितले. नरेगा अंतर्गत जिल्ह्यात 2159 कामावर 12,236 मजूर काम करत असून 1063 घरकुलांचे काम सुरू असल्याची माहिती विभागामार्फत देण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ऍक्शन घ्यावी लागेल.
हा GR आलेला आहे का असं का काम न करता बिल द्यायचं?
म्हणजे आपण ना जी कामं जे बिलं झाले सध्याची यादी.
साहेब, यादी द्या.
यादी घेऊन टाकू, व्हेरीफाय पण करू.
येस.
पाहणी करून घ्यावी लागेल. जमलं तर सदस्यांना पण सोबत घेऊन घ्या. ते सांगतील या ठिकाणी काम केलेलं नाही, बिलं काढलेली, ते पण पाहणी करून घ्या.
दादा, आपल्या सगळ्या शाळामध्ये
नाही सरांनी.
नाही, स्पेसिफिक तिथं मोठ्या
शाळा आहे ना, 1100 मुलं आहेत ना.
शाळा मोठ्या आहेत, तिथं आवश्यकता आहे. तर त्याचं काय आपल्या DPCची मागणी करतो.
GMC, Jalgaon doctor medical college, Jalgaon GMC आणि नाशिक वसंतराव पवार मेडिकल कॉलेज इथून आपल्याला
रेडिओलॉजिस्ट यायला तयारच नाही.
नाही, रेडिओलॉजिस्टचे अजून
ते पण आपल्या इथे स्पेशालिस्ट
ते बी कॉलेजला शिकणारे डॉक्टर असतात.
यायलाच तयार नाही.
वरती आपण भरती नाही करत. PHC
शिकणारे डॉक्टर असतात ना, ते कुठे पूर्ण
हा, RS ला करतो.
RS ला करतो, आपल्या लेवलला पद नाही राहत.
नाही, आपल्या सिव्हिल साईड कंत्राटी बेसिसची आपण जाहिरात काढली होती, जवळपास 54 जागा होत्या, आपल्याला फक्त 2 कॅन्डिडेट अवेलेबल झाले.
नाही, यायला तयार नाही.
नाही अध्यक्ष मॅडम, आपण कॅम्प लावू शकत नाही का या कार्यासाठी?
रेडिओलॉजिस्टचा महत्वाचा प्रॉब्लेम आहे.
जिल्हा परिषद म्हणजे खाजगी डॉक्टर आहे,
ग्रामीण
कॅम्प आम्ही मागे सिव्हिल हॉस्पिटल सोबत लावले होते, त्यांच्या करून लावले. कारण काय असतं की MBBS doctor आहे ते PHC वरती राहतात. आपल्या इथे स्पेशल
स्पेशलिस्ट डॉक्टर असतं MD, त्यांना आपण 8 दिवसात 15 दिवसात सांगू एक दिवस तुम्ही.
त्याचेच फंडे मेडिकल कॉलेज सोबत मिळून आपण करू शकतो, पण स्वतंत्र आपण जिल्हा डॉक्टर्स असतात. तर MBBS doctors राहिल्यानंतर ते इन जनरल जे रेग्युलर
तसा काही आता कुठल्या लेखी स्वरूपाचा.
विषय असा झाला होता की मध्ये जे मंजूर होते त्यांच्याकडून आपल्याकडे लेटर आलं होतं की जेवढ्या मंजूर झालंय केंद्राचं ते सर्वच फॅब्रिकेटेड करताय इन the bulk. तर आपण त्यांना लिखित दिलंय की आम्हाला फॅब्रिकेटेड नको आहे, पण फंड कसं आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया
कचरा आहे त्याच्यात असे आहे.
आणि कसं करायचं
त्यासाठी हे मोठा शेड नाही फक्त नाही, मग इथं नाही, हे सर्व घंटागाडी त्यांच्या मार्फत आपल्याला ते प्लास्टिक वेस्ट मॅनेजमेंटच्या ठिकाणी ते घेऊन जायचं आणि मग त्याच्या हे सर्व होईल आणि मग आपण ते एखाद्या कंपनीला विकू.
आपण जे माणसं नाही घेऊन जायचं.